ओम नमः शिवाय. माझ्या चॅनेलवरील हा पहिलाच व्लॉग आहे. नागपंचमी सणादिवशीचा. सुरुवात महादेवाच्या दर्शनाने करूया. नागपंचमीला आमच्या गावातील नागोबा मंदिरामध्ये मोठी जत्रा असते. आमचे मंदिरात येऊन वारुळ पूजा करून नागोबाचे दर्शन झाले आहे. आता कथा दादासोबत झोका खेळत आहे. नंतर कथाचे दादा आणि दिदी दोघे मिळून झोका खेळतात. कथाची ही जत्रा पहिलीच जत्रा आहे आणि ती खूप एन्जॉय करते. या ब्लॉगमध्ये आपण तेच बघणार आहोत. झोका खेळून झाल्यानंतर आम्ही जत्रेमध्ये आलो. कथा तिच्या दिदीसोबत गोल फिरणाऱ्या कारमध्ये बसली. कार राईड झाल्यानंतर कथा जम्पिंग जपांगमध्ये बसते. कथाने फर्स्ट टाइम हे सगळं बघितलं आहे आणि एन्जॉय केलेलं आहे. सगळी मुले जम्पिंग जपांगवरती उभा राहून उड्या मारतात, पण कथाला उभाच राहता येत नाहीये, म्हणून ती सारखी खाली खाली पडत राहते. ती खाली पडूनच उड्या मारत मारत एन्जॉय करते आणि खूप खूप हसते. कथा खूप छोटी आहे, त्यामुळे कथाची दीदी आणि बाकीच्या मुली तिला उभा राहून खेळवत आहेत. जम्पिंग जपांगमधून बाहेर येण्यासाठी कथा नको म्हणते, परत ती उड्या मारण्यासाठी माघारी जाते. तिला जम्पिंग जपांगमधून बाहेर काढल्यानंतर ती अजून उड्या मारण्यासाठी रडत बसते, म्हणून दुसऱ्या जम्पिंग जपांगमध्ये तिला सेपरेट खेळण्यासाठी पाठवलं आणि ती खूप उड्या मारते त्यामध्ये. दुसऱ्या मुलांना बघते ती उड्या मारताना आणि तसंच करायला बघतेय. तिला त्यामध्ये उड्या मारायला खूप आवडलं. तिला बाहेर काढायला ये म्हटलं तर ती परत माघारी फिरते. बाहेर काढल्यानंतर ती अजून रडत बसते खेळण्यासाठी. माझा हात सोडून ती पुढे पुढे चालली आहे. मोठ्या फिरणाऱ्या पाळण्याचं अजून काम चालू आहे, तिकडे चालली आहे ती. ती कोंबडीला खूप घाबरते आणि तिला खेळणी घेताना तिथे कोंबडा, चिमणी, पक्षी हवा भरलेले होते. त्यामध्ये तिला कोंबडा दाखवला तर रडते ती. मग तिला चिमणी आवडली होती, ती घेऊन आम्ही घरी आलो. मग ती चिमणीसोबत खेळत बसते. खरंच लहानपण किती छान असतं ना. जत्रा ही रात्रीची लाइटिंगमध्ये अंधारामध्ये खूप छान वाटते, म्हणून आम्ही रात्री पुन्हा जत्रेमध्ये गेलो.
ही आहे आमच्या गावातील नागोबा मंदिरातील नागपंचमीला भरणारी जत्रा. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी ड्रॅगन, झुकझुक गाडी, हवा भरलेली घसरगुंडी, जम्पिंग जपांग असे खेळणे येत असतात. जत्रेमध्ये अशी खेळणी, घरातील सामान, बाकीच्या वस्तू यांची दुकाने भरलेली असतात. त्यामध्ये आम्ही शॉपिंग करायला आलो. कथाला फळांची खेळणी आवडली होती. ते घेऊन नंतर तिला मेकअपचं सामान पण घेतलं. रात्री कथा अजून जम्पिंग जपांगमध्ये खेळते तिच्या दादा आणि विधीसोबत. कथाची दीदी स्वरा तिला घेऊन उड्या मारते. कथा पण मस्त एन्जॉय करते. कथाचा दादा हे रुद्र जॉकेट काढून मस्त उड्या मारतोय. जम्पिंग जपांग खेळून झालं, आता कथाला घसरगुंडी खेळायची. या घसरगुंडीमध्ये कथाला वरती तर नाही चढता येत, पण ती तिथेच तिथेच उड्या मारते, मुलांना धडकते, खाली पडते. आणि गाणे चालू आहेत बॅकग्राऊंडला, तर त्यावरती डान्स करत डान्स करत करत खेळते. <laughs> या घसरगुंडीमधून पण कथाला बाहेर येण्यासाठी नको म्हणते ती आणि परत परत खेळायला जाते. हा होता माझा फर्स्ट ब्लॉग. कसा झाला माहीत नाही, पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर परिकथा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.